आपण आलेलो आहोत आता साम्रद या गावामध्ये. बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साम्रोद गाव तालुका जामनेरमधील एक इरिगेशनचं आणि एक प्रगतिशील कास्तकारांचं गाव आहे. येथे विकास दामू चौधरी यांच्याकडे आपण आलेलो आहोत. आता यांच्या वाड्यामध्ये जात आहोत. बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना माझा नमस्कार. येथे आपण आलेलो आहोत आज रोजी विकास भाऊ महाजन यांच्याकडे कापूस घेतलेला आहे. बलशाली कॉटन सर्व्हिसेस देऊळगाव गुजरीचे BM Gurav यांनी. तर चला पाहूया शेतामध्ये कापूस पिकतो कसा, घरात ठेवल्या जातो कसा, किती दिवस सांभाळल्या जातं आणि नंतर लहान लेकरावानी घावरामध्ये कापूस ठेवल्यानंतर त्याला कसं विकायचं, कसं ठेवायचं, ही जर टॅग शिकायची असेल तर आपल्याला सामरोद या प्रगतिशील कास्तकाराकडे जावं लागेल. त्यांचं नाव आहे विकास दामू चौधरी. ते सदन कास्तकार असून त्यांना शेतीची इतकी आवड आहे की शेतीवर ते अनेक असे प्रयोग करत असतात. त्यांच्याकडे बागायती 200 एकर क्षेत्र असून ठिबकचं त्यांचं कमीत कमी त्यांना ठिबकच्या 25 एक गाडी माल होत असतो. कापसाची ट्रक 25 गाडी माल त्यांना होतो. असे हे सदन कास्तकार असून कापूस कसा पिकवला जातो, कापूस हा कसा ठेवला जातो हे शिकावं तर विकास भाऊ महाजन यांच्याकडून. हा कापूस घेतलेला आहे बलशाली कॉटन सर्व्हिसचे देऊळगाव येथील कमिशन एजंट BM Gurav यांनी व ते दिलेला आहे सूरज भाऊ पाटील धरणगाव यांना. आजचे भाव आहे कापसाचे क्वालिटीच्या चांगले जवळ माझ्या हातामध्ये आपण कापूस पाहत आहोत. बंफर आणि रफ माल आहे ठिबकचा आणि यांचे दिवाणजी आहे भैया भाऊ पाटील बांभोरीकर यांनी हा कापूस घेतलेला आहे आणि कापूस भरणारी टोळी आहे बांभोरीचीच. कापूस किती शुभ्र चमकबाज आणि एकदम बढिया आहे. आपण पाहत आहोत फोटोमध्ये. हा याच वर्षीचा ठिबकचा माल आहे. हा आपण आज भरत असून खूप चांगला दर्जेदार माल आहे. आपण फोटोमध्ये सर्व पाहत आहात. विकास भाऊ चौधरी हे जामनेर तालुक्यामध्ये एक नामांकित आणि प्रगतिशील कास्तकार असून त्यांचं 3 भावाचं एकत्रित कुटुंब असून एक हा मोठा परिवार असून या परिवाराकडून शेतीवर खूप नाना तऱ्हेचे आगळे वेगळे प्रयोग केले जातात. त्यांच्या परिवारामध्ये तरुण तडफदार मुले आहेत आणि सर्व शेती ते घरच्या देखरेखीखाली आपल्या नजरेच्या खालीच करून घेतात. त्यांच्याकडे केळी लावलेली आहे, कापूस आहे, मका आहे, सोयाबीन आहे. शेतीकरता लागणारे सर्व काही साहित्य, ड्रोन असेल, शिपल्याचं मशीन असेल, ट्रॅक्टर असेल, वाहीचे सर्व साधनं असतील, सर्व यंत्रणा त्यांच्याकडे सज्ज आहे. शेतीशिवाय पर्याय नाही असंच आपल्याला कधीही गेलो कधीही बसलो म्हणजेच विकास भाऊ सांगत असतात. जेव्हा कोरोना काळ आला त्या कोरोना काळामध्ये बरेचसे लोक दुबई, इराण, इराक येथे कामाला होते, पण विकास भाऊ चौधरी यांच्या घरातला कुठलाच माणूस सरकारी नोकरीवर नसल्यामुळे त्यांना खूप त्या गोष्टीचा आनंद झाला की आपण संध्याकाळी सर्व परिवार एका ठिकाणी येतो, एका ठिकाणी जेवतो. भलाहीसे आपण खेड्यात राहत असलो, शेती करत असलो, पण तरी सर्व परिवाराचा जिव्हाळा, प्रेम, विश्वास एकमेकावर हे जबाबदारी आपण आपल्या गावात खूप चांगल्या प्रकारे सांभाळू शकतो. त्याकरता सरकारी नोकरीपेक्षाही शेती खूप उत्तम आहे. फक्त तुम्हाला ती करता आलेली पाहिजे आणि तुम्हाला ते सर्व जमायला पाहिजे. शेतीसारखी माऊली नाही. एका दाण्याला हजार दाणे देणारी शेती आहे. फक्त तुम्हाला तिची टॅग, तिची मशागत, तिची सर्व कामे व्यवस्थितपणे करता आली पाहिजे. असं सुद्धा आम्हाला शेवटी विकास दामू चौधरी या सदन कास्तकारांनी आमच्या प्रतिनिधीला सांगितलं. कापसाची क्वालिटी आपण पाहत आहोत. हा सर्व आपण फोटोमध्ये पाहत आहोत. लावाजामा, मशिनरी, ट्रॅक्टर सर्व सर्व आपण इथे पाहत आहोत. सर्व यंत्रणा यांची सज्ज असते. खत असो, मटेरियल असो, कामावरचे माणसं असो, सर्वांची जबाबदारी सर्वांना प्रत्येकांना नेमून दिलेली असते. दिवसभर विकास भाऊ चौधरी एका ठिकाणावरून बसून सर्व ऑल टोटल 200 एकर शेतीची आपल्या नजरेखाली मशागत करतात. 200 एकर शेती घरची असल्यानंतरही त्यांनी अजून बोदवड येथे उजनीच्या पिराजवळ 30 एकर शेती 20 वर्षापासून.